पालम शहरातून साई ग्रुप आणि नागरिकाच्या वतीने शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तसेच सिरस्कर कॉम्प्लेक्स येथे सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतराव सिरस्कर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक काशीरामजी पौळ, सखारामजी रायभोळे, तर विठ्ठलराव मुळे, प्राचार्य अनंतराव शिंदे, केशवराव सिरस्कर आदी उपस्थित होते.
एक अलगच हे गर्वाची गोष्ट आहे. आणि भरती होणं तेवढं अवघड नाही, कठीण परिश्रम घ्यावा लागते. जसं की सरनं आम्हाला गायडन्स केलं, पोळ सरनं, मला कमसे कम एक वर्ष लागलं या भारतीय सैन्यामध्ये सहभागी व्हायला. दिवस रात्र मेहनत करावी लागली. रोज माझं रुटीन होतं की सकाळी 8-10 किलोमीटर पळणं आणि पुन्हा 1-2 तास सकाळी व्यायाम, 1-2 तास संध्याकाळी व्यायाम. पुन्हा लेखी परीक्षे जसं सरनं आम्हाला सांगितलं तसं परीक्षा सराव.
आता युवा पिढीला काय संदेश देताना आपण?
युवा पिढीने फक्त हे करावं की काही न टेन्शन न घेता आपलं शरीराचं कसं सांभाळ करता येईल. पैसा काही येईल जाईल, पण शरीर एकदा खराब झालं तर पुन्हा मिळत नाही. म्हणून महत्त्वाचं पहिले शरीर सांभाळणं, आपलं व्यसनापासून दूर राहणं.